हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, बऱ्याच भागामध्ये ढगाळ परिस्थिती व झडीच्या स्वरूपासारखं एक वातावरण सक्रिय झालेलं आहे.
बर.
आणि बरेचसे शेतकरी आता मला म्हणत होते की सरांना कॉल करा आणि पुढील अपडेट काय राहणार म्हणजे चार पाच दिवसाची, त्याबद्दल एक सविस्तर अपडेट द्या. तर सर, काय राहणार पुढील परिस्थिती?
ती सध्या जर एक अंदाज असा दिसतोय की एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालवर तयार झालेलं आहे आणि हे छत्तीसगड मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्याचा थोडा प्रभाव हा विदर्भात असणार आहे.
हो हो. हां.
त्यामुळे विदर्भातील चार पाच जिल्ह्यांमध्ये म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ, वर्धा या जिल्ह्याच्या बऱ्याच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते या दोन तीन दिवसामध्ये.
विदर्भामध्ये. हो. हां हां हां.
त्यामुळे थोडेफार काही भागात पूरपरिस्थिती देखील निर्माण होऊ शकते.
हां हां.
परंतु पूरपरिस्थिती निर्माण होईलच असं नाही, कारण सुरुवातीला पाऊस कमी झालेले आहे आणि त्यामुळे मग पूरपरिस्थिती निर्माण व्हायला जेव्हा पाणी प्रकल्प भरतात त्यानंतर मग त्याच्या विसर्गामुळे पूरपरिस्थिती निर्माण होत असते.
हो हो. बरोबर आहे. बरोबर आहे सर.
त्यामुळे छोट्या ओढ्या नाल्यांना पाण्याचा प्रभाव वाढत असतो, त्याला आम्ही पूरपरिस्थिती छोट्या प्रमाणात निर्माण होते असं म्हणतो.
हो. हां हां हां.
आता दुसरी गोष्ट अशी आहे की अरबी समुद्रातून या कमी दाबाकडे वारे खेचलं गेल्यामुळे यामध्ये बाष्प आहे आणि त्यामुळे अगदी पालघर किंवा ठाणे, कल्याण, नाशिक या विभागापासून तर अगदी अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात सुद्धा पाऊस वाढणार आहे.
हो. हां.
हा पाऊस फार मोठ्या स्वरूपाचा नसेल, परंतु झडीच्या स्वरूपाचा असल्यामुळे ओलावा यामुळे जास्त निर्माण होतो.
हां हां हां.
म्हणजे मोठे पाऊस जर पडले तर जमिनीतील पाणी वाहून जातं किंवा एकाच वेळेस जास्त पाणी तयार होतं, पण वीज पावसामुळे जमीनमध्ये ओलावा जास्त टिकून राहतो आणि पाणी फुटण्याला, विहिरीला वगैरे हा पाऊस फार आवश्यक असतो.
हां हां हां. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे सर. हो हो.
तर अशा स्वरूपाचा पाऊस एक दोन तीन दिवस मराठवाड्याच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भात तर जोरदारच पाऊस असणार आहे.
हां. हां हां हां.
त्यामुळे थोडी शेतकऱ्यांची जी पाऊस कमी असल्याची चिंता होती ती कमी होईल आणि सारखं ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस असल्यामुळे थोडं पिकांवर त्याचा विपरीत परिणाम होतो, तण वाढतं, पिवळी पिकं पडण्याची शक्यता असते.
हां. हो. हो.
त्यामुळं या काळात थोडं आपल्याला पाणी पिकात साचणार नाही याची थोडं शेतकऱ्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे.
हो. मात्र सर हां.
साधारणपणे हा एक चार पाच दिवसाचा कालावधी आहे.
हां हां हां. मात्र सर, आपण विदर्भामध्ये पुढील आठ मागील आठ दिवसापासून बघत आहोत की या भागामध्ये चांगला पाऊस होत आहे. म्हणजे कधी जोरदार तर कधी मध्यम स्वरूपाचा तर कधी झडी स्वरूपाचा हा पाऊस होत आहे. तर बरेचसे शेतकरी आता विदर्भामधले पावसाला कंटाळलेले आहेत. तर या भागातनी सर उघडीप कधी मिळणार समजा शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना विदर्भामध्ये उघडीप ही साधारण दहा तारखेनंतर मिळणार आहे.
हां हां हां.
दहालाही थोडा पाऊस असेल, परंतु अकरा तारखेपासून उघडीप असेल चार पाच दिवसाची.
हां, चार पाच दिवसात.
आणि मग नंतर जो आहे तो पाऊस उत्तरेकडे जो आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा जो पाऊस पडतोय किंवा
हं.
विदर्भामध्ये हा पाऊस दक्षिणेला सरकणार आहे.
हं. हं, हं.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि गडचिरोली, चंद्रपूर या भागात किंवा दक्षिण कोकणात पाऊस वाढेल.
हं, हं. हां.
आणि ही तारीख साधारण माझा अंदाज आहे की चौदा पंधरा तारखेनंतर इकडे पाऊस सुरू होईल आणि तो मग पुढे चालूच राहणार.
हो. हां, हां.
आणि एकवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे.
हां.
जर ते तयार झालं तर मग महाराष्ट्रामध्ये मुबलक पाऊस होऊन जाणार आहे.
हां.
आता प्रश्न असा आहे की काही शेतकऱ्यांना पाऊस नको आहे आणि काही शेतकऱ्यांना पावसाअभावी पेरण्या झालेल्या नाहीत, तर त्यांना पाऊस हवा आहे.
बरोबर आहे सर. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
अशी विषम परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतो.
हो, हो.
कारण आता मला नाशिक जिल्ह्यातून फोन येतात, सर पाऊस कधी थांबणार, किंवा बुलढाणा जिल्ह्यातून मला काही फोन आले की पाऊस कधी थांबणार.
हं.
आणि काही विभाग असेही आहेत की तिथे सर पाऊस कधी येणार, तर ते पाऊस कधी येणारचे जे भाग आहेत ते दक्षिणेकडचे आहेत.
बरोबर आहे सर. हां, हां, हां.
बीड जिल्हा असेल, लातूर असेल किंवा धाराशिव, सोलापूर हे भाग आहे आणि या भागांमध्ये पाऊस कमी आहे.
मग सर या भा
तर या भागात चौदा पंधरा तारखेपासून पुढे म्हणजे उत्तरार्ध जुलैचा पाऊस होईल आणि त्या लोकांचाही पाण्याचा पावसाचा प्रश्न संपेल.
हां, मग हां. हं. हां. हां, हां, हां. मात्र सर आता प- जुलैची कंडिशन काय राहणार समजा आता हे जो महिना आहे तर हे जास्त पावसाळी राहणार की मध्यम स्वरूपाचा राहणार?
हा जो म्हणजे दक्षिण भारतात सुरू होणार तो म्हणताय का?
नाही नाही, हा जो जुलैचा महिना आहे आता अर्धा तर संपत आलेला म्हणजे पा
हा जुलै जुलैच्या महिन्यामध्ये फार मोठे पाऊस नसतात. जर कमी दाब आला तर ज्या भागात कमी दाबाचा प्रभाव आहे त्याच ठिकाणी मोठे पाऊस पडतात.
हो. हं, हं.
आणि जनरली पॅटर्न असा असतो जुलैमध्ये, पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाचं प्रमाण थोडं जास्त असतं,
हां, हां. हां, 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 हां. मात्र सर आता
कारण हा जुलै महिना याच भागातल्या पावसाचा असतो.
हां, हां, हां. मात्र सर आता तुम्ही जे अतिवृष्टीचे काही जिल्हे सांगितले आहेत ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त राहणार सर समजा आता?
पूर्व विदर्भामध्ये जे जिल्हे येतात म्हणजे साधारण पाच जिल्हे आहेत ते, आणि त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये थोडं जास्त राहील.
हं. हो. हो का? तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो हो.